श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या श्री रामनवमी, प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस, त्याचबरोबर चैत्र नवरात्रीची समाप्ती म्हणजे चैत्र नवरात्रीमधील नवमी तिथी. उद्या चैत्र नवरात्री ज्या आहेत त्या समाप्त होतात. तर या दोन्ही मुहूर्तावर आपल्याला आपल्या घरामध्ये काही वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. या वस्तू प्रज्वलित केल्याने घरातील जी नकारात्मकता आहे ती तर दूर होतेच होते, त्याचबरोबर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. घरामध्ये काही दोष असतील, तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, घरामध्ये एखाद्या जागेत तुम्हाला भीती वाटते किंवा एखाद्या स्पेसिफिक कोपऱ्यामध्ये, एखाद्या रूममध्ये तुम्हाला भीती वाटते, घरामध्ये वेगवेगळे भास होतात, तर त्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. उद्याच्या दिवशी म्हणजे श्री रामनवमीच्या दिवशी तर हा उपाय आपण करायचाच आहे, पण यानंतर सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर प्रत्येक शनिवार शनिवार, अमावस्या, पौर्णिमा तुम्ही हा उपाय कंटिन्युटीमध्ये करू शकता. पण उद्या जर तुम्हाला पिरियड्स आहेत, तुमच्या घरातील इतर मंडळींनी हा उपाय केला तरीही चालेल, आणि जर सुतक असेल तर मात्र हा जो उपाय आहे तो तुम्ही करू नका. आणि हा जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळानंतर जेव्हा सूर्य मावळतो तर दिवे लागणीच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. नकारात्मकता दूर करण्यासाठीचे जे उपाय असतात जनरली आपण सूर्य मावळल्यानंतर केले तर त्याचा जो प्रभाव आहे तो अधिक पटीने जास्त आपल्याला बघायला मिळतो. तर बघा, वर्षभरामध्ये चार नवरात्री असतात. एक असते शारदीय नवरात्र, जेव्हा आपण प्रत्येक जण आपल्या घरामध्ये घटस्थापना करत असतो. त्यानंतर असतात दोन गुप्त नवरात्री, ज्या तंत्रक्रियासाठी किंवा तंत्रशास्त्रातील ज्या सिद्धी प्राप्त करण्यासाठी किंवा काही वस्तू सिद्ध करण्यासाठी, मंत्र सिद्ध करण्यासाठी, साधना करण्यासाठी त्या ज्या नवरात्री आहेत गुप्त नवरात्री दोन, त्या अतिशय प्रभावशाली मानल्या जातात. आणि चौथी नवरात्र जी असते ती असते चैत्र नवरात्र. चैत्र नवरात्रीमध्ये प्रत्येकाच्याच घरामध्ये घटस्थापना करत नाहीत, पण बऱ्याच जणांकडे घटस्थापना करतात. पण घटस्थापना आपल्याकडे असो किंवा घटस्थापना नसो, नवरात्र ही तुमची जी कुळदेवी असेल, तुमच्या कुळाची जी कुलस्वामिनी असेल तिची उपासना करण्यासाठी, दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्यासाठी, त्याचबरोबर होम हवन करण्यासाठी अतिशय प्रभावशाली आणि पवित्र मानली जाते. कारण नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये कुलस्वामिनीचा आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास असतो, त्यामुळे नऊ दिवस काही जरी शक्य नाही झालं तर कुलदेवीची ओटी जी आहे ती आवर्जून भरायची आहे. आणि होम हवन किंवा काहीच जर शक्य नाही झालं तर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो आपल्याला म्हणणं गरजेचं आहे.
आता कुलदेवीचा मंत्र जर माहीत नसेल तर आपण नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. भलेही मग तुमची कुलदेवी कोणती का असेना, या मंत्राचा जप तुम्ही आवर्जून करू शकता. आणि अखंड दीप प्रज्वलित करणं सुद्धा अतिशय प्रभावशाली मानलं जातं. पण या नऊ दिवसात तुम्ही केलं नसेल तर अगदी उद्या सकाळपासून म्हणजे सकाळी लवकर उठून देवपूजा करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या कुलस्व कुलस्वामिनीसाठी सूर्य उदयापासून ते उद्या म्हणजे दिवसभर रात्रभर एक अखंड दिवा आपल्या देवघरामध्ये आवर्जून प्रज्वलित करा. तेलाचा करा किंवा तुपाचा करा, कसाही करू शकता. तो कशा पद्धतीने प्रज्वलित करायचा अखंड दिवा नवरात्रीमध्ये, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मातीची मोठी पंती किंवा जी धूपदाणी असते बघा मातीचीच, जिथे पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्हाला इझिली मिळून जाईल, तर ती घ्यायची आहे. शक्यतो मातीची मोठी पंती किंवा मातीची धूपदाणी असेल किंवा हवन पात्र तुमच्याकडे असेल, हवन कुंड छोटंसं मिळतं बघा, ते असेल तर तेही चालेल. पण हे नसेल, ऑप्शनच नाहीये आणि आणि तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर मात्र स्टीलची एखादी वाटी किंवा मोठी प्लेट घेतली तरीही चालेल. स्टीलची वाटी किंवा प्लेट घेतली तर त्यामध्ये तुम्हाला थोडीशी माती घालायची आहे. खाली जे तुमच्या गार्डनमध्ये सोसायटीमध्ये माती असते ती, किंवा तुमच्या अंगणामध्ये किंवा तुमच्या कुंडीमध्ये झाडामध्ये जी माती असेल ती थोडीशी त्यामध्ये घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय देवघरासमोर बसून केला तरीही चालेल, पण मी स्वतः पर्सनली बघा हॉलमध्ये हा जो उपाय आहे तो करणं प्रेफर करते, कारण हॉल आपला मोठा असतो आणि हॉलमध्ये कसं मध्यभागी आसन टाकून बसायचं आणि तिथे उपाय करायचा, म्हणजे आजूबाजूला कसं आपण हे अग्नी प्रज्वलित करत आहोत, आजूबाजूला काही नसतं मग आपण करू. आणि देवघरासमोर कसं थोडीशी अडचण, कमी जागा, मग तिथे कुठेतरी एकदम हा अग्नी प्रज्वलित झाला तर काही धोका नको म्हणून मोकळ्या जागेमध्ये हा उपाय केला तरीही चालेल. ते आता आपण मातीची पणती किंवा धूपदाणी आपण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक गोवरी घ्यायची आहे. गाईच्या गोवऱ्या बघा बिस्किटच्या आकारासारख्या आजकाल पूजा साहित्याच्या दुकानामध्ये इझिली मिळतात, तर बिस्किटच्या आकाराची ती एक गोवरी घ्यायची आहे. त्याच्यावर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. त्यानंतर चार पाच ज्या भीमसेनी कापराच्या वड्या असतात त्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर असेल तोही टाकला तरीही चालेल. त्यानंतर एक तेजपत्ता ठेवायचा आहे. तेजपत्ता नकारात्मकता दूर करण्यासाठी, नकारात्मकता शोषून घेण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानला जातो आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, माता लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी सुद्धा हा प्रभावशाली आहे. त्यामुळे एक तेजपत्ता घ्यायचा आहे. दोन समोर लोंग समोर फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक इलायची घ्यायची आहे. त्याचबरोबर ह्या नवरात्री आहेत आणि कुलस्वामिनीला जे प्रिय आहे ते म्हणजे बतासा, तर एक बतासा सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो ह्यामध्ये त्या गोवरीवर आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा जो धूप आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हे जे सगळं ठेवलेलं आहे त्याच्यावर ज्या कापराच्या वड्या ठेवलेल्या आहेत त्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. ह्या प्रज्वलित केल्यानंतर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्ही म्हणू शकता किंवा कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर जो नवार्णव मंत्र आहे तो आपल्याला कंटिन्युटीमध्ये हे जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे. किंवा तुम्ही श्री सुक्तमचं पठण केलं, अगदी मोजून नाही, एक वेळा म्हणणं झालं तर एक वेळा, दोन वेळा किंवा तीन वेळा, हे जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत आपल्याला श्री सुक्तमचं तुम्ही पठण करू शकता किंवा महालक्ष्मी अष्टकम तुम्ही म्हणू शकता. आता हे जे आहे ते नकारात्मकता दूर करतं आणि ज्या वेळेला आपण स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो तर ते जेव्हा आपण मोठ्याने म्हणतो तर आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यास मदत होते. आणि हा उपाय आपण संध्याकाळच्या वेळी, ज्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ आहे त्या वेळेमध्ये आपण हा उपाय करत आहोत. आणि मग हा उपाय करताना आपण माता लक्ष्मीचं स्तोत्र किंवा मंत्र म्हणत आहोत, म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि माता लक्ष्मीचं स्तोत्र मंत्र म्हटल्याने ही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीची सुद्धा आणि नवरात्रीचा दिवस असल्याने तर ती सर्वात प्रभावशाली सेवा झाली. त्यामुळे या तिन्हीपैकी दोन स्तोत्र किंवा एक मंत्रापैकी आपल्याला मंत्र किंवा स्तोत्र म्हणायचं आहे आणि हे प्रज्वलित करायचं आहे. आता हे सगळं प्रज्वलित झालं, शांत झालं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. याचं काय करायचं वगैरे असं अजिबात हे नाही. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. कंटिन्युटीमध्ये तुम्ही अमावस्या, पौर्णिमा किंवा शनिवार शनिवार जरी हा उपाय कराल याचे तुम्हाला खूप चांगले प्रभाव जे आहेत ते बघायला मिळतील. आणि काहीच जर शक्य नाही झालं तर अगदी दोन कापराच्या वड्या घ्या, त्या तुपामध्ये भिजवा, दोन लवंगा घ्या समोर फुल असलेल्या आणि हे देवघरासमोर प्रज्वलित करा. हे तर तुम्ही दररोज करू शकता, म्हणजे मी तर अगदी बारा महिने अठरा काळ करते, याचे पण तुम्हाला खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतात.